नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक दहा क्विंटलची, कमीत कमी चोवीसशे सर्वतंत्र पंचवीसशे सात, जास्तीत जास्त दर पंचवीसशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी या ठिकाणी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी सतराशे सर्वतंत्र दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त चोवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे एक सर्वतंत्र पाच हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे. तर मित्रांनो शेतमाल मूग या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी चार हजार दोनशे सर्वतंत्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त पाच रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक दोनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी पाच रुपये सर्वतंत्र पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी या ठिकाणी आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे एक्केचाळीस सर्वतंत्र सहा हजार एकशे शहाण्णव, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे सर्वतंत्र सहा हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी पाच हजार आठशे सर्वतंत्र सहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सर्वतंत्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे सर्वतंत्र पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जात नंबर एक आवक आठ क्विंटलची, कमीत कमी आठ हजार रुपये सर्वतंत्र आठ हजार तीनशे सात, जास्तीत जास्त आठ हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पंच्याऐंशी सर्वतंत्र चार हजार तीनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.